वरळीमध्ये दिग्गज नेत्यांनी केली एकत्र सभा, फुंकलंय वरळीमध्ये रणशिंग.
लोक त्यांना निवडून देतात तर सगळ्यात पहिल्यांदा विश्वास, नंतर त्याच्यामध्ये असलेला देशाचा अभिमान, नंबर तीन त्यांचा असलेला लोकांशी संपर्क आणि ज्या विषयाच्या संदर्भाने त्यांना आपण निवडून पाठवलेला आहे ते कामगिरी योग्य करतात की नाही याची लोक नेहमी तुलना करतात. या सगळ्यामध्ये अरविंद सावंत शंभर टक्के आणि म्हणून लोक त्यांना या ठिकाणी निवडून देणार याची आम्हाला खात्री आहे. निवडून येण्यापेक्षा मताधिक्य वाढावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
काय हवे, अरविंद सावंतच निवडून आले पाहिजे. चोर लोकांना जर निवडून द्यायला लागलं तर ऑलरेडी मुंबई महानगरपालिका लुटली, मग आता काय देश लुटायला द्यायचंय का? अरविंद सावंतनी जेवढे विषय मांडले, बिडी पासून ते एन टी सी पर्यंत, युवकापासून ते नागरिकांपर्यंत, असे विषय कधीच संसदेमध्ये गल्लीतल्या माणसांनी मांडले नव्हते, ते अरविंद सावंत मांडतात.
आणि पुढची रणनीती काय असेल असं तुम्ही?
आम्ही रणनीती नाही करत, आम्ही लोकांना काय हवं, लोकांच्या हिताचं काय ते बघतो.
शंभर टक्के अरविंद सावंत हे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार, कारण काँग्रेस पार्टी, शरद पवारांची राष्ट्रवादी पार्टी, आम्ही सर्व जमाने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातर्फे अतिशय चांगला प्रचार चालू आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे या ठिकाणी आम्ही शंभर टक्के निवडून येत आहोत. अरविंद सावंत हे प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि प्रचंड बहुमताने त्यांचा विजय होईल असा मला ठाम विश्वास आहे.
अनेक वर्ष सातत्याने दहा वर्ष अरविंद सावंत ज्या पद्धतीने संसदेमध्ये काम करत आहेत, संसदेमध्ये आता कुठलाही प्रश्न असो मुंबईचा, प्रत्येक प्रश्नावर अभ्यासपूर्वक बोलणारी एकमेव व्यक्ती या महाराष्ट्रातली असेल खासदार, ती म्हणजे अरविंद सावंत. कारण जे प्रश्न तळमळीचे प्रश्न मांडायचे असतात खासदार म्हणून, खासदार कशाला लोकसभेत जातो की मुंबईतले जे केंद्रातले प्रश्न रंगे रेंगाळलेले असतात ते मांडण्यासाठी गेल्या अनेक वर्ष सातत्यानं अरविंद सावंत प्रयत्न करत आहेत. तुम्ही बघाल त्यांच्या यूट्यूबवर जाल, प्रत्येक विषयावर ते बोललेले आहेत, मग कुठलाही विषय असो, आणि तिन्ही विषयावर प्रभुत्व असलेला एकमेव खासदार या मुंबईमध्ये असेल, त्याचं नाव महाराष्ट्रामध्ये असेल, त्याचं नाव अरविंद सावंत. म्हणून ते अरविंद सावंत खासदार म्हणून या ठिकाणी लोकसभेमध्ये जायला पाहिजे.
तुमची पुढची रणनीती काय असेल?
रणनीती
तुम्ही का निवडून याल असं तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे लोकांचे प्रश्न घेऊन आवाज उठवलेला मी. लोकसभेत माझ्या इतका बोलणारं कोणी मिळणार नाही तुम्हाला, सगळ्या प्रश्नांना, तुमच्या सुद्धा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.